जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पद भरतीमध्ये जी काही पेसा पद भरती आहे तर ती पेसा पद भरती आपल्याला माहिती आहे की मानधन तत्वावरती दुसरी जी यादी आहे तर त्या यादी प्रत्येक जिल्हा परिषदच्या सध्या बघा प्रकाशित होते. मागे देखील आपण जिल्हा परिषद पालघर संदर्भात बघा जी काही यादी आहे तर ती सध्या प्रकाशित झाली आहे. तर आता देखील सध्या बघा जिल्हा परिषद धुळे संदर्भात जी यादी आहे तर ती सध्या प्रकाशित झाली आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात सध्या बघा बोलवण्यात आलं आहे. तर सविस्तर आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात हे जे पत्र आहे तर बघा इथे इश्यू करण्यात आलं आहे जिल्हा परिषद धुळेच्या वतीने. तर ह्या पत्रामध्ये जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा देण्यात आलेली आहे. तर इथे जे प्रती आहे संपूर्ण पेसा क्षेत्रातील धुळे जिल्ह्यातील जे काही ह्या ठिकाणी बघा अभियोग्यताधारक आहे स्थानिक एस टी उमेदवारांना हे पत्र सध्या इथं इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याचा विषय जो आहे तर तो म्हणजे अनुसूचित जमाती ह्या ठिकाणी बघा अनुसूचित जमाती पेशा क्षेत्रातील शिक्षक पद भरतीच्या अनुषंगाने टेट दोन हजार बावीस चाचणी दिलेल्या उमेदवारांचे कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहण्याबाबत. तर इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सध्या बघा इथं बोलवण्यात आलं आहे. तर बरेचसे जे काही उमेदवार आहेत तर ते बघा विचारणा करत होते की सध्या पेसा पद भरती संदर्भात मानधन तत्वावरती जी काही नियुक्ती असेल तर ती नियुक्ती कधी मिळणार. तर ह्या ठिकाणी बघा जी यादी आहे तर ती यादी देखील आपण बघूया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की सध्या किती उमेदवारांना बोलवण्यात आलं आहे. तर त्या अनुषंगाने हे पत्र सध्या असणार आहे. तर ह्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे बघा उपरोक्त विषयान्वये माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील बावीस आठ दोन हजार तेवीस रोजी पत्रान्वये अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील शिक्षक पदभरतीबाबत निर्देश देण्यात आले आहे. आणि सदर जे काही प्रकरण जे आहे तर पेसा संदर्भात अनुसूचित ज संवर्गातील पदभरती संदर्भात किंवा जे काही पदाकरिता पात्र यादीतील उमेदवारांना पेशा क्षेत्रात अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर भरण्याबाबत जो शासन निर्णय आहे तर त्याच्यामध्ये निर्देश देण्यात आले आहेत. आणि त्या अनुषंगाने संपूर्ण जे काही या ठिकाणी टेट परीक्षेमध्ये ज्यांनी परीक्षा दिलेली आहे तर त्या परीक्षा दिलेली असलेल्या उमेदवारांना जी काही यादी आहे तर ती यादीमधील ज्यांचं नाव आहे तर त्यांचं बघा मूळ कागदपत्र पडताळणी खालीलप्रमाणे आयोजित करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण जे उमेदवार आहेत तर त्यांची या ठिकाणी बघा यादी देखील आहे. तर ही यादीमध्ये जे नाव असेल तर त्या उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीसाठी बघा इथं सांगितल्याप्रमाणे जे शेड्यूल आहे तर ते अठरा तीन दोन हजार चोवीस बरोबर सॉरी पंचवीस अठरा तीन दोन हजार पंचवीस वार मंगळवारी सकाळी अकरा वाजता स्थळ जे आहे तर ते बघा कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृह जिल्हा परिषद धुळे संदर्भात उपस्थित राहायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आता तुम्हाला नेमकं कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे तर त्या संदर्भात बघा जे यादीमधील उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीसाठी विहित नमुन्यातील तपासणी सूची, स्वप्रमाणपत्र, लहान कुटुंबा प्रतिनिधिपत्र, पासपोर्ट साईज एक फोटो याप्रमाणे सर्व मूळ कागदपत्र आणि प्रमाणपत्र त्याच्या छायांकित प्रतीसह एक संच, तसेच पवित्र पोर्टलवरील स्वप्रमाणपत्र म्हणजे सेल्फ सर्टिफाय जो काही सर्टिफिकेट व अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील शिक्षक पदभरतीसाठी इच्छुक आहे किंवा नाही याबाबत विहित नमुन्यात विकल्पासह वरील नियोजनाप्रमाणे सध्या बघा उपस्थित राहायचं आहे. त्यानुसार इथं संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती बघा इथं देण्यात आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये ह्या ठिकाणी यादी जी आहे तर ती यादी देखील तुम्हाला दाखवतो. तसंच बघा जे काही फॉर्म असेल तर ते फॉर्म म्हणजे इथे सांगितल्याप्रमाणे लहान कुटुंबाचं जे प्रतिज्ञापत्र आहे ते तुम्हाला कुठं मिळेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जा, त्या ठिकाणी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी पोस्ट केलेलं आहे, ते तुम्ही प्रिंटआउट करा, स्वतः भरा. त्यानंतर जे काही सध्या इतर जे काही बघा इथे इच्छुक संदर्भात जे फॉर्म आहे ते देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. आता जे फॉर्म असेल तर ते फॉर्म बघा इथं देण्यात आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या प्रपत्र आहे हे, तर हे प्रपत्र सध्या तुम्ही प्रिंट करून घ्यायची, हे देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतोय, तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करा. लिंक संपूर्ण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, बरोबर. तर ह्याच्यामध्ये मानधन पदभरती संदर्भात उमेदवारांचे जे काय आवश्यक कागदपत्र तपासणी संदर्भात सूची आहे, ह्याच्यामध्ये जातीचा प्रवर्ग, नाव वगैरे, घराचा पत्ता, बरोबर, इत्यादी माहिती इथं भरून घ्यायची आहे. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचे जे कागदपत्र आहे तर ते कागदपत्र म्हणजे अभियोग्यता संदर्भात म्हणजे टेट परीक्षेचं गुणपत्रक, त्यानंतर पेसा क्षेत्रातील जो प्रकल्प अधिकाऱ्यांचा दाखला आहे पेसा दाखला तर तो लागेल, जातीचं प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, शैक्षणिकमध्ये बघा डी एड असेल तुमचं गुणपत्रक प्रमाणपत्र, टी ई टी पेपर संदर्भात सी टेट पेपर जे तुमचं बघा प्राप्त गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, त्यानंतर दहावीचं बारावीचं गुणपत्रक प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, M S C I T असेल तर ठीक या ठिकाणी लागेल, आणि आधार कार्ड. तर ह्या ठिकाणी वरीलपैकी जे काही एक ते अकरा प्रमाणपत्राव्यतिरिक्त कोणतंही कागदपत्र सध्या बघा या ठिकाणी जोडू नये, म्हणजे हे डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. तर हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित घेऊन जा. त्यानंतर इथं बघा यादी देण्यात आली, तर ह्या यादीमध्ये जे उमेदवार या ठिकाणी बघा नाव आहे तर ते नावासमोर संपूर्ण तुमची माहिती देण्यात आली. ह्याच्यामध्ये टेट स्कोर किती आहे, पूर्ण नाव, बरोबर, ॲड्रेस असेल, त्यानंतर संपूर्ण इथे तुमची डिटेल्स देण्यात आली. तर त्या पद्धतीने इथं नाव एकदा चेक करून घ्या. हे नाव संपूर्ण आपल्या टेलिग्राम चॅनलवर या ठिकाणी पी डी एफ देण्यात आली, तिथं जाऊन तुम्ही सविस्तर बघून घ्या. तुमचं नाव असेल तर त्या नावासमोर तुमचा नंबर बघायचा, सिरियल नंबर, बरोबर, आणि संपूर्ण जे काही डॉक्युमेंट असेल तर ते डॉक्युमेंट घेऊन सध्या बघा तुम्ही त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहा. आता इथं लास्ट नंबर जर बघितला आपण तर दोनशे चौतीस एवढे जे काही उमेदवार आहे, सॉरी तीनशे चौतीस एवढ्या उमेदवारांचं या ठिकाणी नाव आलेलं आहे. तर हे संपूर्ण उमेदवारांनी संबंधित जिल्हा परिषदची डेट देण्यात आली आहे. तर ह्या डेटला सध्या बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही उपस्थित राहायचं आहे आठ तीन दोन हजार पंचवीस या तारखेला, बरोबर. तर हे जिल्हा परिषद जे काही धुळे संदर्भात पेसा संदर्भात जी काही यादी आहे तर ती यादी संदर्भात इथं बघा माहिती देण्यात आली आहे. तर संपूर्ण माहिती जी आहे तर ती एकदा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे संपूर्ण बघा इथं जे पी डी एफ मागितलेलं आहे तर त्या संपूर्ण पी डी एफ तुम्हाला विकल्पाचा जो काही नमुना असेल तो देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे. लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, तेथे जाऊन तुम्ही सविस्तर बघा, डाउनलोड करून घ्या. महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा. तसंच इतर जिल्हा परिषद संदर्भात जी काही प्रक्रिया असेल तर त्या संदर्भात देखील देखील लवकरच अवेलेबल करून देऊ. तर हे डॉक्युमेंट सध्या बघा व्यवस्थित करून घ्या आणि सांगितलेल्या डेटप्रमाणे सध्या हे जे नाव आहे तर ह्या नावामध्ये बघा तुमचं नाव आहे किंवा नाही तर सविस्तर बघा तुम्ही चेक करून घ्यायचं, बरोबर. तर हे सध्या बघा या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर पुढील जी काही प्रक्रिया असेल नियुक्ती संदर्भात मानधन तत्वावरती तात्पुरत्या स्वरूपात तर ती मे बी ह्या ठिकाणी बघा होणार आहे. तर त्या अनुषंगाने ही संपूर्ण जी काही माहिती होती तर ती माहिती बघा इथं तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेली आहे. तर इतर ज्या काही जिल्हा परिषद राहिलेले आहे, कारण आपल्याला माहिती आहे की पेसा क्षेत्रातील ज्या काही सध्या या ठिकाणी नाशिक संदर्भात जी लिस्ट आहे ती देखील सध्या बघा इश्यू झाली आहे. त्यानंतर जिल्हा परिषद पालघर संदर्भात लिस्ट आहे ती देखील इश्यू झाली आहे. त्यानंतर इथं पेसा संदर्भात जी काही धुळे संदर्भात लिस्ट आहे तर ती देखील बघा इथं इश्यू झाली. तर उर्वरित जे काही जिल्हा परिषद आहे तर त्यांच्या माध्यमातून देखील सध्या बघा जे काही पेसाच्या पदं आहे तर ती पदं सध्या बघा त्या ठिकाणी मानधन तत्वावरती उर्वरित जी पदं असेल तर ती मे बी अशा पद्धतीने पुन्हा भरली जाणार आहे. तर त्या अनुषंगाने जशी अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तसंच संपूर्ण तुम्हाला जे काही पी डी एफ सांगितल्यावरती ह्या ठिकाणी फॉर्म असेल, हा जो काही अप्लिकेशन फॉर्म आहे तर हा फॉर्म सध्या बघा तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. काही कमेंट असतील कमेंट देखील करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय देऊ. भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.